26 तारखेला भोकरदन तालुक्यामध्ये अनवा गावामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, आमचा सहकारी कैलास बोराडे याला ज्या पद्धतीनं अमानुषपणे त्याच्यावरती अन्याय अत्याचार केले, त्याच्या संदर्भातला आवाज आम्ही आज उठवल्यानंतर त्यांचे बंधू भागवत बोराडे आणि तिथले सगळे सहकारी भगवान आहेत, माननीय शिवदाजी बिळगर, माननीय बळीराम तात्या खटके, माननीय कपिल दहेकर सर, शारदाताई पांढरे अशी सगळी मंडळी जालन्याहून आलेत, रमेशदादा धायगुडे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. त्यांनी तर अगोदर बऱ्यापैकी सूचना दिल्या होत्या. त्यांच्याकडे आम्ही मागणी केली की ज्या आरोपींनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती 5 गंभीर स्वरूपाचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयाची गंभीर दखल घेऊन तिथल्या पोलीस प्रशासनाला त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून दिलेला आहे. ह्यांचं घर त्यांच्या घराच्या शेजारी असल्यामुळं घर हे प्रचंड दहशतीखाली आहे आणि ते जरा टगेगिरी करणारी लोक आहेत, तर या कुटुंबाला पोलिसांचं संरक्षण मिळावं अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. तर तशा पद्धतीनं शेतात राहायला असल्यामुळं जरा वातावरण भीतीचं आहे आणि त्यामुळं त्यांना पोलीस संरक्षण देण्याच्या बद्दलची मागणी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केलेली आहे. हे बघा, बरेच प्रकरण अशी घडतायत, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही विनंती अशी केलेली आहे की अशा पद्धतीनं जी काही दादागिरी लोक करतायत आणि ज्यांचं बॅकग्राऊंड हे गुन्हेगारीचं आहे, ज्यांच्यावरती अनेक गुन्हे आहेत, त्यांची सगळ्यांची यादी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या त्या पोलीस प्रमुखांच्याकडून मागवून घ्यावी आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावरती करावी. ही घटना महाशिवरात्रीच्या दिवशी घडली होती. महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी हे जे बोराडे गेले तिथं त्यांना पकडून त्यांना गज गरम करून त्यांच्या अंगावरती चटके दिले होते. अत्यंत भयंकर प्रकार हा घडलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वरच्या सभागृहामध्ये त्याच्याबद्दल निवेदन केलेलं आहे. चलो.